नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण मोहोळ तालुक्यातील कामती खुर्द येथे आलो आहोत. आज आपण या ठिकाणी अरुण शिंदे यांच्या फार्मला भेट देतोय. तुम्हाला समोर दिसणारा जो कोंबडा आहे तो फायटर प्रजातीचा कोंबडा आहे आणि बाजारपेठेमध्ये सध्या याला चक्क 12,000 रुपयांना मागणी आलेली आहे. या ठिकाणी दिसणारा जो कोंबडा आहे त्याचं वेगळेपण म्हणजे तो स्वतःचं संरक्षण स्वतःच करू शकतो. त्याच्यावर इतर कोणत्याही पक्षाने किंवा प्राण्याने अटॅक केला तर स्वतःचं संरक्षण करण्यासाठी तो सक्षम आहे. त्यामुळे या जो कोंबडा आहे याची प्रजाती जी आहे तिला फायटर प्रजाती म्हणून ओळखलं जातं. म्हणजे गार्ड म्हणून हे पूर्ण फार्मचं रक्षण करत असतात. ज्या ठिकाणी कोंबड्यांचा मोठा फार्म असतो त्या ठिकाणी कुक्कुटपालन व्यवसायामध्ये या फायटर प्रजातीच्या कोंबड्यांना विशेष मागणी असते आणि बाजारपेठेमध्ये यांचे दर जे आहेत ते उच्च प्रमाणात असलेले आपल्याला दिसून येतात.
प्रोशक्ती ॲग्रो फार्म या नावाने आपण इथे एक पोल्ट्री फार्म चालवत आहोत, जो मिक्स पद्धतीने पोल्ट्री फार्मिंग करतो. इथे आपण आपल्या पाठीमागे जो कोंबडा पाहत आहात हा असील जातीचा फायटर आहे, जो लॉंग टेल मध्ये आहे आणि रेग्युलर ब्रीड आहे. ही जात आंध्र प्रदेश, तमिळनाडू या भागांमध्ये पाळली जाते. तिथून आपण याची सुरुवातीला एक 5 पिल्लं आणली होती आणि त्याच्यापासून याचं संगोपन सुरू केलं होतं. त्यानंतर आता जवळपास 5 वर्ष झाले तेव्हापासून आपल्याकडे हे नरमादीची एक जोडी आहे, ज्याच्यापासून आपण आणखीन उत्पादन वाढवलेलं आहे. परंतु काही कारणास्तव फक्त एक नरमादी ठेवलेली आहे, बाकीच्या कोंबड्यांना वगैरे याचा त्रास होतो, त्यामुळे हे आपण ठेवलेलं नाही. हा सर्वात चांगल्या पद्धतीचा देखणा कोंबडा आहे, ज्याची किंमत मोठ्या पक्षीची आपल्याकडे आहे. हा 4.5 ते 5 किलो वजनाचा कोंबडा, नरमादीची जोडी 12 ते 15 हजार मार्केट रेट प्रमाणे याला मागणी आलती, परंतु आपण याची विक्री केलेली नाही. आणि जर हाच पक्षी तुम्ही आंध्रात घ्यायला गेला तर थोडाफार कमी इकडे तिकडे प्रमाणात होऊ शकतो, पण रेट सर्रास या पक्ष्यांना एवढाच असतो. सुरुवातीच्या काळात पिल्लांचीही किंमत जवळपास 3 ते 4 हजारच्या आसपास असते. आपल्या फार्मवरती बऱ्याच वेळेस आपण जर बाहेरचे कोणी व्यक्ती वगैरे आले तर त्याच्यावरती हे पक्षी अटॅक करतात. मांजरांनाही लगेच ओळखून हे गोंधळ करतात, आवाज करतात. त्याच्यामुळे ॲज अ संरक्षक म्हणून किंवा फार्मचा गार्ड म्हणून याचं आपण संगोपन करू शकतो. आपल्याकडे आपल्या फार्मवरती हा पक्षी विक्रीसाठी ठेवलेला नाही, फक्त पाहायला हा इथे पक्षी आहे. नरमादी जोडी तुम्हाला इथं आल्यानंतर पाहायला मिळू शकते.
याला एखाद्या व्यापाऱ्याने किंवा कोणीतरी मागितलं असेल, किती रुपयात मागणी केली?
सुरुवातीला बाहेरच्या व्यापाऱ्यांनी याला 12 ते 15 हजार जोडीपर्यंत आपल्याला याची ऑफर प्राइस मिळाली होती, पण आपण आपल्या आवडीसाठी हा पक्षी आणलेला आहे, त्यामुळे याची आपण विक्री केलेली नाही. फक्त हा पक्षी येथे आपण ठेवलेला आहे, हा विकत नाही.
बाजारपेठेमध्ये आपण बरेचदा मोठमोठी बोकडं पाहत असतो की बोकडांच्या किमती मात्र 20-20, 25-25 हजार आणि त्याहून अधिक असतात. परंतु कोंबड्यासाठी 12,000 रुपये म्हटल्यानंतर महाराष्ट्रातल्या बऱ्याच ठिकाणी या प्रजातीविषयी माहिती देखील नाही आहे आणि अशा लोकांसाठी हा कोंबडा म्हणजे विशेष आकर्षण आहे. त्याचबरोबर नवल वाटल्याशिवाय राहत नाही, कारण इतका महागडा कोंबडा असू शकतो हे बऱ्याच लोकांना माहिती देखील नाही. या प्रजातीविषयी देखील अनेकांना माहिती नाही आहे. परंतु आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारची माहिती आज आपण देण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी त्याचबरोबर शेतकऱ्याने हौस म्हणून तब्बल 12 हजाराचा कोंबडा पाळला हे कौतुक करण्यासारखं आहे. धन्यवाद.